माघी गणेश जयंती निमित्ताने सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम असतानाच अंबरनाथ तालुक्यातील कुडसावरे गावातील ऐतिहासिक गणेश मंदिरात मोठ्या उत्साहात माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गणेश दर्शनासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सर्वत्र माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साही आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला गेला. या निमित्ताने विविध मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. कुडसावरे येथील गणेश मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. या मंदिरात दिवसभर पूजा अर्चा, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी महाप्रसादाच्या कार्यक्रमाला भाविकांनी हजेरी लावली. भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी ग्रामस्थांमार्फत मंडप घालण्यात आला होता. तसेच वांगणी परिसरातील भाविकांना येण्या जाण्यासाठी गाडीची सोय करण्यात आली होती. श्रींच्या मूर्तीला फुलांची सुंदर आरास तयार करण्यात आली होती. तसेच मंदिराचा गाभारा आणि संपूर्ण मंदिर देखील फुलांनी सजवण्यात आले होते. मंदिराला बाहेरील बाजूस आणि परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. संपूर्ण गावात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साही आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला.
Like, comment, share and subscribe.